गेले 15 वर्ष मी रमेशवाडी बॅरेज रोड या परिसरात काम करतोय. मी देवरुखकर साहेबांसोबत सुद्धा काम केलं आहे. त्यांनी एक माझी समस्या होती आर्यन दाक्षेच्या बिलाची, त्यांनी सोबत वेळ देऊन बसून सॉल्व्ह केलं. त्यानंतर बसवणार साहेबांशी पण एकदा काम निघालं, त्यांनी केलं. इवन ताई जेव्हा आमची नगरसेविका झाली मानव पार्क चर्च रोड त्या परिसरात बागुल साहेब होते अभियंता, त्यावेळेस त्यांनी एवढे सुंदर मला 9 इंची पाईपलाईन टाकून दिली नवीन, माझ्या एका मागणीवर, एका पत्राच्या मागणीवर. त्यानंतर प्रत्येक गल्लीत जे पवनाने अर्धाच्या लाईनी गटारीतनं आलेल्या त्या सगळ्या काढून आम्ही प्रत्येक गटारीत 4 इंची पाईपलाईन दिली. एवढ्या साहेबांनी सगळं आम्हाला आत्तापर्यंत सहकार्य केलं. काही समस्या घेऊन आल्या होत्या, मी त्यांचं बोलणं साहेबांशी करून दिलं, सुरेश खादरी साहेबांशी. मी नाव घेऊन बोलतोय मुद्दाहून, त्यांना कळलं पाहिजे की आपण एक जबाबदार अधिकारी आहेत, आपण कसं उत्तर आणि जनतेला कसं हँडल केलं पाहिजे. तर त्या ताईंना बोलतात तुम्हाला जे करायचं ते करून घ्या, निव्वळ आपण इथे जर पगार घेण्यासाठी बसले असाल तर आपण आपली खुर्ची रिकामी करा. संबंधित गोष्टीची तक्रार मी विशेष अभियंता त्यांचे देशपांडे सर अंबरनाथला असतात, त्यांच्याशी बोलणं केली, त्यांच्याकडे तक्रार केली. तसेच जे ठाण्याला तन्मय कांबळे सर आहेत अधीक्षक अभियंता, त्यांनाही या संदर्भातली माहिती दिली आहे. त्यांच्याशी व्हॉट्सअपवर माझं बोलणे झालं आहे, इथली जी परिस्थिती आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती दिली. त्यांनी मला मेसेज केलाय की संदेश आजच्या दिवसात प्रयत्न चालू आहेत, होणार बोलत नाहीत ते, अजूनही प्रयत्न चालू आहेत. त्या प्रयत्न आता बघू त्यांचे आज झाले नाही तर आम्ही आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आणि आमच्या इथल्या रमेशवाडीच्या माध्यमातून सगळ्या नागरिकांच्या एक अनोखी साखळी आम्ही उपोषण तिथे करणार आहोत की जेणेकरून त्यांचे डोळे उघडतील, ज्या 100-100 वर्ष जुन्या पाईपलाईन आहे त्याचा बदल करतील. आज अतिशय बिकट कंडिशन आहे. बदलापूरचा नागरिक हा नोकर वर्ग आहे, सकाळी कामाला जातो, संध्याकाळी घरी येतो. बऱ्याच आता लग्न कार्याचा सीझन चालू आहे, बऱ्याचशा लोकांच्या घरी लग्न कार्य चालू आहेत, मुलांच्या परीक्षा आहेत. या सगळ्या गोष्टींना तोंड देता त्या महिला थकून जाते, वरनं पाणी येत नाही, घरात चिडचिड होत आहे त्यांची. रोज आमच्याकडे अनेक समस्या घेऊन महिला वर्ग येतोय आणि साहेबांशी आम्ही ज्यावेळेस कम्युनिकेशन करतो तर साहेबांचं उत्तर येतं की मी तुम्हाला जे करायचं ते करा, मी यावर काही करू शकत नाही. प्राधिकरण त्यांचं ब्रीदवाक्य विसरलेलं दिसतं की पाणी हे जीवन आहे. जीवनावश्यक गोष्टींसाठी जर आज आम्हाला लढा द्यायला लागतो तर यापेक्षा सगळ्यात मोठी शोकांतिका आणि खंत कुठलीच नाहीये. फॉल्ट सापडत नाही, 4-4 दिवसाचा आम्ही तुम्हाला वेळ द्यायचा, किती अंत आणि संयम तुम्ही आमचा बघताय. आम्ही तुमच्याशी रिस्पेक्टफुली बोलतोय आणि सर तुम्ही आमच्या महिलांना उलट उत्तर देता की जा तुम्हाला काय करायचं करून घ्या. ही कुठली भाषा? तुम्ही जबाबदार व्यक्ती, आमच्या टॅक्समधनं पगार घेताय साहेब, आम्ही करदाते आहोत आपले, आपण विसरून हे चालणार नाही. विनंती करतो तुम्हाला सगळ्या आता तुम्ही इथनं जाऊन त्यांची प्रतिक्रिया घ्या, तुम्ही किती दिवसात आम्हाला पाणी देणार, आम्ही तशी आमची भूमिका घ्यायला, नाही तर आम्ही वरिष्ठ ठाण्यापर्यंत जायला आमची तयारी दाखवली आहे. आम्ही कांबळे साहेबांशी पण बोलणं झालेलं आहे, अधीक्षक अभियंता आहेत, देशपांडे साहेबांशी पण बोलणं केलेलं आहे, त्यांची तक्रार आम्ही तिथेही केलेली आहे. जर त्यांनी आम्हाला पाणी नाही दिलं तर आम्ही ठाण्यापर्यंत ही सगळी लोक हा मोर्चाचा हे करू, इथे आयोजन करू.
आंदोलन करणार.
एकच की आता जे नगरसेवक आहे संदेश डमडरे, त्यांच्याकडे आम्ही समस्या घेऊन जातो आणि त्यांनी ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात, तरीसुद्धा पण प्राधिकरण पाण्याचं पहिले महत्त्व म्हणजे महाराष्ट्र प्राधिकरण हे पाण्याची व्याख्या आहे आणि ते अधिकारी आम्हाला न जुमनता म्हणजे आमच्या पब्लिकला न जुमनता पाण्याची न तक्रार करताना पण ते अधिकारी उलट उत्तरं देणार आणि उलट की आम्ही तुम्ही बघून घ्या, आम्हाला जमत नाही, आम्हाला फॉल्ट सापडत नाही. अगर तुम्हाला फॉल्ट नाही सापडत तर तुम्ही ती डिग्र्या घेतल्यात, इंजिनियरच्या डिग्र्या घेतल्यात, त्या फेक घेतल्यात का? अगर तुम्हाला जे फॉल्ट नाही सापडत, अगर एक एरियातला, अगर प्रत्येक एरियातला म्हणजे आमचा जो नगरसेवक आहे तो नगरसेवक तुमच्याकडे हातपाय जोडतो, नागरिकांसाठी हातपाय जोडतो आणि त्यांना तुम्ही उलट उत्तरं देता की उलट सांगता तुम्ही की आम्हाला फॉल्ट नाही समजत, नागरिकांना सांगता, तर हे शक्य नाही. अगर तुम्हाला नाही होत असेल तर तुम्ही असं सांगा, कारण हा जो तुम्ही पगार घेता, सॅलरी घेता, ही जनतेच्या जीवावर घेता, तुम्ही जनतेचा टॅक्समधून घेता, एवढंच सांगणं आहे. आणि उद्या जर का पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर आम्ही रमेशवाडी एरियातून आमच्या परीने आम्हाला जे काय करायचे आता जसं वाघमारेंनी सांगितलं त्या प्रकारे आम्ही करू शकतो.
खरं तरी खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आज आपण डिजिटल इंडिया, डिजिटल इंडिया बोलतो. आपल्या इथे ज्या पाईपलाईन आहेत त्याचा कोणाकडे P&ID diagram नाही आहे की पाईपलाईन कशा फिरलेल्या आहेत ते माहिती नाही आपल्या अधिकाऱ्यांना. आज देखील आपण रिटायर्ड होऊन गेलेले आपले चौधरी साहेब, कांबळे साहेब या सगळ्यांना बोलवावं लागतं की आपल्या पाईपलाईन कुठून गेलेलं आहे. ते खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. मागील 5 दिवस ती लोक शोधतात आहेत, त्यांना फॉल्ट भेटत नाही. आणि आता आपण कुठल्या जगात जातोय? 21वं शतक, 22वं शतक, आज आपण पाण्याची विवंचना आहे आपल्या सगळ्या लोकांना. एक पहिली तर गोष्ट आहे की जर हा अधिकारी अशा उर्मटपणे बोलत असेल तर त्यांना हे आपल्या कर्तव्याची काही जाण नाहीये. तर परवा प्राधिकरणाच्या ऑफिसला आम्ही टाळं ठोकू आणि एकाही प्राधिकरणाच्या ऑफिसरला त्या ऑफिसमध्ये जायला देणार नाही जोपर्यंत आम्हाला पाणी मिळत नाही.
अगोदर आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, त्यांनी आम्ही हे पण देऊन आले, अर्ज पण देऊन आलो.
अच्छा, अर्ज कधी दिला तुम्ही ताई?
शुक्रवारी दिला ना? 6 तारखेला शुक्रवारी अर्ज देऊन आलो.
6 तारखेला.
ते स्वतः बोलले आम्ही संध्याकाळी येतो, राऊंड मारतो 5 वाजता, कोणीही काही आलं नाहीये. हा?
पाहणी करण्यासाठी सुद्धा नाही आले?
हो, काही कोणी नाही आले. आणि काल आम्ही परत त्यांची संदीप धमटेच्या ऑफिसमध्ये गेलो, ते आम्हाला फोनवरती असं बोलतात की तुम्हाला काय करायचंय ते करा, आमचे आम्ही प्रयत्न चालू आहेत. काय प्रयत्न चालू आहेत ते तरी सांगा आम्हाला.
पाणी नाही, पण तुम्ही अशी उत्तर देणं हे चुकीचं आहे, नाही देऊ शकत तुम्ही.
हो, हा? जीवन आहे, आम्ही पाणी
आम्ही कामावर नाही येऊन पाणी भरणार, हे करणार, बाजूला म्हाताऱ्या बायका राहतात, हे करतात, खालनं त्यांना पॉसिबल आहे का? नाही आहे पॉसिबल. किती चुकीचं आहे उत्तर.
आजचा सहावा दिवस आजचा सहावा दिवस आहे.
आजचा सहावा दिवस, आम्ही एक दिवस हे करू, 2 दिवस करू, 3 दिवस करू, 4 दिवस करू, पण हे किती हे
केला आम्हाला माहिती. 2 दिवस चांगला पाणी आलं आणि 4 दिवस आम्हाला पाणीच नाहीये, बिलकुल पाणी नाहीये, पियाला आम्हाला पाणी नाही.
पाणीच नाहीये अजिबात.
आम्ही घरात जेवण काय करत ते सांगा फक्त आम्ही.
जर पण तुम्ही उत्तर देतात ते
हा?
सध्या काय करतात?
देता.
6 दिवस पाणी नाहीये, मग टँकर
आम्ही टँकर मागवलो.
टँकर बाजूच्या बिल्डिंग मधून घेतो,
खिशाला सुद्धा खर्च आहे.
हो, खिशाला खर्च आहे.
खर्च आहे, पूर्ण खर्च आहे.
आम्ही टँकर मागवला.
तुम्ही येऊन तरी बघा ना, फोनवरती काय उत्तर? तुमचं काम आहे येऊन बघायचं.
बोला ते. नाही जमत तर खुर्ची खाली करा.
नाही नाही जमत ना तुम्हाला, जर उद्या जर आजपर्यंत जर पाणी नाही आलं, उद्या जर पाणी नाही आलं, आम्ही सगळे तिथे येणार आणि काय करायचं ते करू आम्ही.
खुर्ची खाली करून टाका. प्राधिकरण विभागात येणार आम्ही.
आणि ती वेळ तुम्ही आणू नका.
आणि
मग म्हणावं तुम्ही बोलू नका.
मग तुम्ही बोलू नका, मी आधीच सांगतो म्हणून.
महिला पेटून उठल्यावर तुमच्या पायापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही आम्हाला आश्वासन दिलात.
ते दादामुळे आम्ही गप्प बसलोय.
आज 6 दिवस झाले पाणी नाही आहे, त्या पाण्यासाठी तडफड आहे.
दादा बोलले करतोय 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 म्हणून.
तर आम्हाला तुम्ही अशी आश्वासन दिलं, आम्ही येऊन बघतो, ते पण तुम्ही केलेलं नाही आहे. आणि महिला पेटून उठल्या तर मग मात्र बोलू नका महिलांनी असं केलं.
मग तुम्ही ऐकू नका, बोलू नका. हा, असं केलं म्हणून
लक्षात ठेवा, तुमची आम्हाला आश्वासन नको.
नाही घ्या तुम्ही.
आश्वासन तुम्ही दिलात तोपर्यंत आम्ही पाण्यासाठी तडफडत राहायचं का? तेव्हा तुम्ही विचार करा याचा आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्हाला क्लिअर करून द्या.
मागण्या म्हणजे आम्हाला पाणी
नाही होत
पाणी
पाहिजे.
तर तुम्ही खुर्च्या खाली करा,
पाहिजे.
पाणी नाही तर काय करणार आम्ही?
मग आम्ही बघतो काय करायचं ते.
करते.
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. एकच प्रश्न आहे, पाणी. पहिल्यांदा असा प्रॉब्लेम झाला, पाणी परमेश्वरी नाहीये.
पहिल्यांदा असं झालंय.
पहिल्यांदा हा त्रास झालेला आम्हाला, तर आम्हाला पाणी हवं आहे. आम्ही संदेश दमडे साहेबांना सांगितलंय की आम्हाला पाण्याची सोय करून द्या.
काही इश्यू झाला ना तर 2 दिवस पाणी नाही यायचं, पण तिसऱ्या दिवशी पाणी यायचं.
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे आम्हाला.
यावेळेस काहीच नाहीये. एवढे दिवस काय ठेवायला कशाला लागले पाहिजे? हा? पाणी चाहिए, पाणी चाहिए, पाणी चाहिए, पाणी चाहिए.
पाणी, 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 पाणी.